आज बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. औरंगजेब कबर वादाचा फटका हा पर्यटन स्थळाला बसू लागलेला आहे. खुलताबाद वेरूळ इथे धार्मिक आणि पर्यटन स्थळांवरचं वातावरण अजूनही तणावपूर्ण आहे. गेल्या 15 दिवसांपासून जवळपास 100 हॉटेल व्यावसायिकांचं बुकिंग हे रद्द झालंय. हॉटेल व्यावसायिकांना लाखो रुपयांचा फटका बसलाय. गेल्या 15 दिवसांपासून जी नोंदणी आहे ती रद्द होतीये आणि व्यावसायिक त्यामुळेच चिंतातूर झालेत. या संपूर्ण भागामधला जो परिसर आहे त्यातील जवळपास 40% लोकांचा व्यवसाय हा खास करून पर्यटनावर आहे आणि त्यावरच गदा आलेली पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये सध्या किती पर्यटन आहे, पर्यटनावरती अवलंबून असणारा किती मोठा समाज आहे आणि किती मोठा फटका बसतोय?
नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबची कबर काढण्याच्या मागणीवरून सगळा हा वाद सुरू आहे. मात्र ज्या खुलताबादमध्ये ही कबर आहे या ठिकाणी फक्त औरंगजेबाचीच कबर नाही तर या परिसरात एक वेगळं पर्यटनाचा, ऐतिहासिक पर्यटनाचा एक भाग आहे. आपण जर बघितलं तर जगप्रसिद्ध वेरूळ लेणी असेल, भद्रा मारुतीचं मंदिर असेल, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत तर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी देशातून नाही तर विदेशातून वेगवेगळे पर्यटक जे आहेत तर या ठिकाणी येत असतात. हजारोच्या संख्येने रोज या ठिकाणी पर्यटक येत असतात. मात्र ज्या औरंगजेबाच्या कबरेवरून हा सगळा वाद सुरू आहे आणि या वादाचा फटका आता पर्यटनाला बसायला लागला आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसात म्हणजे गेल्या 15 दिवसात तब्बल 100 हॉटेल जे व्यावसायिक आहे यांना मोठा फटका बसलेला आहे. अनेक ऑनलाईन बुकिंग जे आहेत, कारण या ठिकाणी पर्यटन जास्त असतात त्यामुळे हॉटेल बुकिंग करण्यासाठी 15 ते 20 दिवस आधी पर्यटक हॉटेल बुकिंग करतात, कारण वेळेवर हॉटेल मिळत नाही. मात्र आता ह्या सगळ्या बुकिंग एकामागे एक जे आहेत तर लोक रद्द करत आहे, पर्यटक या ठिकाणी येण्यासाठी टाळत आहे. कारण आपण ज्या पद्धतीने बघतोय औरंगजेबच्या कबरीचा वाद सुरू आहे, कबर काढून देणे फेकण्याची मागणी होते आहे, पोलिसांचा बंदोबस्त आहे, तणावपूर्ण वातावरण आहे. अशा परिस्थितीत या ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे अशी भावना कुठेतरी पर्यटकांमध्ये पाहायला मिळते आणि त्यामुळे याचा मोठा फटका पर्यटनाला बसतोय. हॉटेल व्यावसायिक असतील, सोबतच वेगवेगळे फुल व्यावसायिक असतील किंवा गाईड्स असतील या परिसरात असणारे, या सगळ्यांना याचा फटका बसतोय. आणि तब्बल 100 पेक्षा अधिक हॉटेलच्या गेल्या काही दिवसात जे आहे तर बुकिंग जे आहे तर पुढील 15 दिवसाच्या बुकिंग जे आहे तर रद्द करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा लाखो रुपयांचा नुकसान जे आहे तर या जे आहे तर व्यावसायिकांचं होत आहे. आपण आकडेवारी जर बघितली तर फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांची 15 दिवसांची आकडेवारी जर काढली तर तब्बल 50% पर्यटक जे आहे तर या भागात घटल्याचं आपल्याला जे आहे तर आकडेवारीतून समोर येत आहे. त्यामुळे हा जो एकीकडे हा वाद सुरू आहे, मात्र याचा फटका स्थानिक व्यापारी असतील, व्यावसायिक असतील किंवा हॉटेल चालक असतील यांना मोठ्या प्रमाणात बसताना आपल्याला पाहायला मिळतो.
नक्कीच, आणि या संदर्भातला अर्थातच येत्या काळामध्ये काय निर्णय होतो हे पाहणे तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जेणेयोगे पर्यटनावरती कोणताही दुष्परिणाम होणार नाही याची काळजी सुद्धा आता प्रशासनाला घ्यावी लागणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.